लोणंद एस टी बस स्थानकाचा गलथान कारभार, मुरूम टाकून काही खड्डे बुजवले, परंतु संपूर्ण स्टँड पावसाळ्यात चिखलमय होते, सरसकट मुरूम टाकण्याची गरज. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी लोणंदमधून आहे. लोणंद शहरातील सातारा विभागाचे लोणंद एस टी बस स्थानकामध्ये डेपो व्यवस्थापकाचा गलथान कारभारामुळे आगामी संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा येत असून स्टँडमध्ये पिण्याचे पाणी नाही, सुलभ शौचालयाची उपलब्धता नाही, एस टी स्टँडवरील गळकापत्रा यामुळे पावसाळ्यात संपूर्ण स्टँड ओले होते. परिसरातील स्वच्छता मोहीम प्रतिदिवस राबवत नाहीत. त्याचबरोबर स्टँडमध्ये भंगारवाली बाई भरपूर साहित्य साहित्य एकत्र जमा करण्याचं ठिकाण केलं आहे. याकडे वाहतूक नियंत्रक दुर्लक्ष करताना पावसाळ्यात संपूर्ण परिसर सुखसोयी याकडे आगार व्यवस्थापक या लक्ष वेळीच देत नसल्याने गलथान कारभार चव्हाट्यावर येत आहे. या ज्वलंत प्रश्नासाठी पालखीपूर्वी सर्व सुखसुविधा उपलब्ध झाल्या नाही तर काही संघटना आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. याला एस टी खात्याचे अधिकारी सर्वस्वी जबाबदार असतील असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात येत आहे व मागणी होत आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.